तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मगाशी मी सांगितले मित्रांनो तुम्हाला अकरा ते वीस गट, तर आत्ता मित्रांनो काही राहिलेले आपण गट आपण सांगणार आहे मित्रांनो, म्हणजेच एकवीस ते सव्वीसचा निकाल आपण सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. नक्की कोणता नंदी मित्रांनो गटपास झाला आहे ते आपण सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तसेच मित्रांनो खूप कमेंट होत्या ती म्हणजे विठ्ठलाचा तेजा नक्की कोणत्या ह्याच्यात आहे, म्हणजे कोणत्या गटात पळणार आहे आणि अपडेट काय आहे. कारण की थोडंसं मित्र तुम्हाला माहितीच लाईव्हचा प्रॉब्लेम खूप असल्यामुळे विठ्ठलाचा तेजा मित्रांनो पाहिला आहे, पण एक कोणत्या गटात पाहिलं ते आणि माहीत नव्हतं. पण मित्रांनो अशी माहिती मिळाली मला नाही कोणत्या गटात आहे ते तुम्हाला सांगतो नक्कीच नक्कीच. तर टाईम नाही घेता आपण सांगायला सुरू करूया. तर गट क्रमांक एकवीसमध्ये मित्रांनो पाहिला पावर आणि मित्रांनो मोन्या ही गाडी मित्रांनो पाहिली आणि आजच्या मैदानामध्ये सेमीसाठी मित्रांनो पात्र झाली. टू व्हीलरची मित्रांनो मानकरी झाली आणि दोन्ही पण ते चांगले पाहिले. दोन्ही पण त्यांचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. तसेच गट क्रमांक बावीसमध्ये मित्रांनो पाहिली गाडी म्हणजे वडकीकरांचा सर्जा मित्रांनो सेमीसाठी मित्रांनो पात्र झाला. दोन्ही पण ते खूप दोन्ही पण ते चांगले पाहिले, दोन्ही पण त्यांचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. आजच्या ह्या गाडीने मित्रांनो टू व्हीलर मित्रांनो मिळवलेली आहे. तर गटपासून तुम्हाला माहिती आहेच. आणि ह्या सेमीत मित्रांनो म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका म्हणजेच तेजा म्हणजे मित्रांनो तेजाची हार झाली ह्या गटात, कारण की लाईव्ह बंद होतो मित्रांनो बावीसमध्ये आणि परत मित्रांनो पुकारलं कुठ कुठलं नंदी मित्रांनो सेमीसाठी मित्रांनो पात्र झाला ती. पण आपला तेजा मित्रांनो ह्या गटात वाटते हार झाली तेजी, कारण की मी बघितले तर गट क्रमांक बावीसमध्ये तेज होता वाटते आणखी आपल्या सर्वांचा लाडका तेजा भाई म्हणजे मित्रांनो गटाला हार झाली. तर गट क्रमांक बावीसमध्ये होता वाटते. तसेच गट क्रमांक तेवीसमध्ये मित्रांनो छोटा रा राजा होता मित्रांनो वाघेरीकरांचा मित्रांनो आणि हे पण सेमीसाठी पात्र झालेलं आहे. तर दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. आजच्या मैदानामध्ये मित्रांनो गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर टू व्हीलरची तर मानकरी ठरलेली आहे. तसेच गट क्रमांक चोवीसमध्ये आपल्या सर्वांचा लाडका आणि अखंड महाराष्ट्राचा लाडका मित्रांनो टॉपमध्येच पळतोय, तुम्हाला माहिती आहेच निसर्ग कारण कात्रज करांचा सुंदर बॉस मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच. आज मित्रांनो सुंदर बॉस पाहिला गट क्रमांक चोवीसमध्ये मित्रांनो सुंदर बॉस आणि मित्रांनो सुंदर बरं पाहिला बलमा ही गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झालेली आहे. दोन्ही पण खूप खूप अभिनंदन आणि ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. ड्रायव्हर होते मित्रांनो वाटते सचिन मामा ड्रायव्हर होते या गाडीवर आणि आज गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र केलेली आहे, म्हणजे टू व्हीलरचे मानकरी ठरलेली आहे गाडी. दोन्ही पण त्यांचं खूप खूप अभिनंदन, ड्रायव्हरचं पण खूप खूप अभिनंदन. तसेच गट क्रमांक पंचवीसमध्ये मित्रांनो पाहिली म्हणजेच गट क्रमांक मित्रांनो तास क्रमांक चारमध्ये मित्रांनो पाहिलेली गाडीला नंबर दिला आहे. गट क्रमांक पंचवीसमध्ये पाहिलेली तास क्रमांक चारवरती पाहिली ना गाडी त्याला नंबर मित्रांनो दिलेला आहे. तसेच गट क्रमांक सव्वीसमध्ये मित्रांनो पहिल्यांची नावच पुकारलेली नव्हती. तर आजची व्हिडिओ अपलोड होती मित्रांनो आणि आपल्या सर्वांचा लाडका बकासूरने कोणत्या गटात पळेल ती पण मित्रांनो एकतीसमध्ये आपल्याला पाहायची शक्यता खूप आहे आपल्या बकासूरची. पाहिला तर तुमच्या मदत नक्कीच आपण व्हिडिओ शेअर करणार आहे मित्रांनो, घेऊन येणार आहे. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता मित्रांनो. तर चला जय महाराष्ट्र, जय शिवराय.